Hi guys, कशा आहात? I hope तुम्ही मजेत असाल. तर गाईज, आज आहे वर्षातला शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर. आणि गाईज, बाबांना पण सुट्टी आहे आणि मला पण सुट्टी आहे, असं पहिल्यांदाच झालं आहे. आणि गाईज, आज आपण सेलिब्रेट करणार आहोत एकतीस डिसेंबर थर्टी फर्स्ट. आणि गाईज, आईच्या आहेत गुरुवार चालू, म्हणून आई काही स्पेशल नाही करणार, म्हणून आज पावभाजी, पाणीपुरी आणि पिझ्झा करणार आहे आई. तर चला बघूया आई कसं करते पिझ्झा. आणि गाईज, ही बघा मला कशी मारते, दररोज मारते मला ना माऊ. हा काय कर गाईज ना बघे या माऊ अशीच मला दररोज मारते. चला किचनमध्ये तुम्हाला नेतो आणि बघूया आई काय स्पेशल करते.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि वरदनी आज सुरुवात केलेली आहे ब्लॉगची. आणि बघा, वरद आज तुम्हाला दाखवेल काय काय करतोय ते. आणि चला बघूया आपण किचनमध्ये.
तर गाईज, हा आहे आपला पिझ्झा.
वरदनी पिझ्झा बनवलाय, काही नाही बनवलाय.
हो, मी बनवलाय
ओ स्मार्ट बॉय. माऊ बघा, माऊ माऊ काहीच नाही हा.
बोल
ना.
काय ना माऊ, माऊची भाषाच काय समजत येत नाही. बोल ना, नाव सांग, नाव
बोल बोल, तुझे नाव सांग. सांग, बोल माझे नाव.
नाव सांग लवकर.
जिजा बोल, जिजा
गाईज ना नाव ऐकायचं आहे माऊचा, त्यांना वाटतं माऊच आहे तिचं नाव.
काय नाव आहे तुझं सांग. सांग काय नाव आहे, काय नाव आहे
लवकर सांग
जिजा बोल,
बोल.
सांग.
त्या बोल.
काय?
हा झा ऐकलात गाईज?
अगं जिजा जिजा. हा
हा जीजा.
आणि बाबांचं नाव काय?
आणि बाबाच,
बाबा.
आई बोल, आई आई बोल, आई बोल.
बाबांचं नाव बाबाच. आणि गाईज आजचा दिवस खूप छान आहे. इकडे ही आपली परसबाग आहे, पेरू तिकडे, त्या साईडला आंबा, ते खाली दिदीचं घर आहे तिकडे. आणि इकडे आपली जागा आहे, इकडे आपण लवकरच प्लांटेशन करणार आहोत आंब्याचं. आणि या दोघांची कायम मस्ती चालू असते. वयाचा डिफरन्स आहे दोघांच्यात, पण मस्ती भरपूर आहे. जेव जिव्हाळा आणि प्रेम आहे त्यांचा. आणि माऊची सायकल, आज सायकल चालवायचा मूड आहे वाटतं, नाही खेळणी काढली. मित्रांनो तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो.
ही आपली इकडे पोल्ट्री चालू नाही आहे. आणि हा इकडे आपला आईस पाईस असा गार्डन, गार्डन नाही मैदान.
ए
इकडे
अगं
गाडी आपली बघू शकता किती मोठा मैदान आहे. इकडे आपली चूल. हे काय करताय?
इकडे
चला या, चला पिझ्झा झालाय का बघू चला.
तर
काय रे झालं काय? आणि हे काय टाकलंयस शिजत?
हे हे टाकलंय रगड्याला, पण ते कुकरला नाही घालून ब- टोपात टाकलंय.
रगडा म्हणजे काय?
हम्म.
पाणीपुरी पण.
हम्म. पाणीपुरी पण
वा, म्हणजे अख्खा दिवस आज बिझी आहे. पोट खराब नाही ना होणार?
आई बघ काय पण फेकून मारते.
तुमच्या खाण्यावर आहे.
<laughs> तेच. ओ ओ ओ काय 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 अन्न ना, काय अन्न ना. ओ ओ ओ. जिजा जिजा ओके. आणि मित्रांनो, ह्या पिझ्झाच्या समोर एक मांजर बसली आहे, ती तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही बघा, बघितली का कशी मांजर बसले? ही बघा आता काय करते, तिच्यासमोर पिझ्झा आहे. हे बघ कशी उचलते आहे. हम्म. आणि गाईज हे काय ओळखा बघू, काय मऊ हे काय गाजराचा हलवा. आणि आज खूप मेनू आहेत, तर आज बहुतेक माझी शुगर हाय होणार आहे बहुतेक. आणि आपली पावभाजी तयार आहे, ही बघा.
कलर छान आला.
मला हलवून दाखव. टेस्ट सिरीज हे झाली की नाही?
जिंकली सावले एक मॅच.
हो.
एक पण नाही जिंकली.
आणि ही आलेली आहे दीदी, ही आपली दीदी आले.
हे बघ, पाकिस्तान एक पण नाही जिंकली.
ए माऊ माऊ माऊ.
दीदी
हाय.
यांचं गेम चालू झालेला आहे आता परत.
पाकिस्तान जिंकणार पण नाही.
पाकिस्तान इंडिया चालू झालेली आहे.
दोन एक पण नाही मॅच.
ऑस्ट्रेलिया.
आणि इकडे माऊची साफसफाई चालू आहे.
चांगलं खेळतात ऑस्ट्रेलियामध्ये.
हम्म. ऑस्ट्रेलिया नेहमी चांगलं खेळतो.
आपली आहे सिरीज आता इंडिया आणि अफगाणिस्तान टी ट्वेंटी
आणि आता बघूया आपल्या तयारी कुठपर्यंत आले. तर अरे वा, पाव पाव काय गरम करतेस?
अफगाणिस्तान.
हा,
हां, एक मिनिट जरा.
अजून एक श्रीलंका दिली
कोणाची?
आपली.
इंडिया वर्सेस
हा, साऊथ आफ्रिका.
काय बटर
साऊथ आफ्रिका वाले का?
त्यांनी बघ किती टार्गेट दिलेलं आपल्याला.
बटर
बाप रे.
आणि हे कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि ही आपली
इंडिया का एवढी खराब? तो के एल राहुल चांगला खेळतो.
के एल राहुल
फायनली पावभाजी तयार.
विराटला काय झालं?
वाव, काय कलर आला यार,
के एल राहुलने बघ किती रन
मस्त एकदम लाल भडक.
के एल राहुलच चांगला खेळतो.
दीदी,
विराट कोहली
विराट कोहली याला काय नाही
हे दीदी,
तो बघ केवढा कमी खेळतो.
आणि बघ
मम्मी पप्पा येत आहेत ना?
ते
हो, येतो तो. मम्मी येते.
आणि बघ त्यांचा ते एक बॉलर होता ना.
मी ते पण आणलं पावभाजी.
असं इथून नाही, तिकडून करायला.
येणार होतो दीदीला पण बोललो.
किती वेळा मला ती बोलली असेल तिकडे.
माहोल संपला पण.
मी तिला बोलली पण गेली.
माव संपला. माव
संपला.
चौथीला जायचं.
हे बघ इकडे कर, हाय कर.
किती वेळा बोलली, म्हणजे खूपच वेळा. म्हणजे फ्रेंड्स लोक पण जायचं होतं त्यामध्ये.
इकडे पाणीपुरी.
भाजी भरपूर आहे ना?
हो, भरपूर.
नाही नाही, भरपूर आहे ना ह्याच्यामध्ये, कमी नाही ना पडत आहे.
हा हा हा. नाही काय खातात.
हा काय हाय कर, आईला पण सांग हाय कर.
हाय हाय.
वा,
झालं.
ती दोघं काय उन्हात तिकडे खेळतायत.
येऊ. हे ऊन लागते ना काय?
ऐ
चल बाबा, ऊन लागते जाम. हो, सकाळची थंडी पडायला लागली, दोन तीन दिवस जाम थंडी पडते.
उन्हात वरद आणि दीदी खेळतायत तिकडे उन्हात. Full day enjoy.
काय काय करते? ते नको आपल्याला. ते बाबा मोठा बघ, बाबा. ते आता बॅग हे बघ.
जाम लांब मारला रे.
बॅग घेऊन. नाही ना. ती ठेव, नको ती तुटले हात चमच्यात.
<laughs>
कोण नाही.
माऊ इकडे बकऱ्यांसोबत खेळते.
काय त्याचा उपयोग केला नाही.
गवारीत लागला हे करायला तर काय ठेवून
नाही नाही, काय उपयोग नाही केला. अर्धा मरून पण गेल्यानं काय त्याचा फायदा नाही त्याचा, काय काय फायदा?
काय नाही, हौ- हौशीने केला.
कशी वाटली
मस्त.
एक नंबर.
पाणीपुरी तर एक नंबर आहे.
पुऱ्या? त्याने ना लगेच आम्हाला तळून दिल्या तिथेच,
तेच मी म्हणले, पुऱ्या कसल्या टम्म आहेत एकदम टाकले.
मस्त तळून दिल्या त्यांनी आणि लगेच तिथल्या तिथे.
कुठे चौलला?
नाही इथेच
वाव, मस्त आहे.
पुऱ्या एकदम फ्रेश आहेत. हा.
पण करायला आणि काय आता मोठी तर झालं पाहिजे.
आणि मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या मंदिरात देवीचं दर्शन घ्यायला. मावची आई न म्हणजे अशी ओटी घेऊन येणार होती, तर तिला बोललो आजच जाऊया चला. तर आपण आता मंदिरात जाऊया, चला तुम्हाला दाखवतो. आज बरीच लोकं आलेत मंदिरात. आपलं इकडे मंडप आहे, हा आपला पूर्ण परिसर आहे. मला वाटतं गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, आपण वारंवार येत असतो. आज वर्षाच्या शेवटच्या दिवशी आपण आलोय. मी तुम्हाला चैत्र पौर्णिमेची जी यात्रा असते चैत्रात, तिचा पण मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवीन. इकडे पार्किंगची व्यवस्था आहे आपली. हा आपला हॉल, इकडे महाराजांची प्रतिमा आहे. हा दोन दोन मजली आहे आपलं मंदिर.
आपले दादा आहेत पुजारी, वीर महाराज. आणि ही आपण प्रदक्षिणा करतोय. खाली पायरीतला बापदेव, आपण खाली चाललोय पायरीतल्या बापदेवाला. पायरीतला बापदेव मंडप आहे. माऊ आणि वरद आणि इकडे दिदी आले बापदेवाच्या पाया पडायला. इकडे चक्रकरणी बाया, चक्रकरणी बाया आहेत. हे वरदचे आजोबा आहेत, त्यांच्या नावाने बसवले कारण त्यांच्या अंगात देवी खेळायची, म्हणजे माझे वडील. आणि हे पूर्वीचे आहेत. आणि हे आपले सर्व वारशी, प्रत्येकाच्या नावाने एक एक दगड इथे बसवतात. जेवढे वारशी जातात त्यांच्या त्यांच्या नावाने. सर्व गिजे परिवार. आमच्या पण नावाचा दगड इथेच बसणार आहे.
काय?
शिळा आहे मानपानाची.
करे घ्या
मंडप मोठा आहे एकदम, मोठा आहे मंडप एकदम. तुळशी वृंदावन आहे. येणार बरोबर आहे.
येतीच नाही येत, कंटाळा आला.
आज बुवा सांगतात की आज भरपूर लोक येत आहेत. गावात लग्न पण होतं आणि त्या लग्नामुळे बरेच बाहेरची लोक आलीत.
भरपूर होऊन त्याचा काय नाही उपयोग. जवळजवळ तुला सांगतो काय नाही तरी तीन साडेतीनशे माणूस गेला असेल.
मग दिवसभरात.
हा.
आणि ही आहे विहीर. या विहिरीला बारा महिने पाणी असतंय, तुम्ही बघा. आणि खूप छान पाणी असतंय बारा महिने. हे मंदिर जे बांधलंय हे ह्याच पाण्यावर बांधलंय पूर्ण. घरी जाऊया. हम्म?
बरं, डोंगरावर जायचं ना, त्या डोंगरावर मग त्या दिवस नाही.
चढशील काय? हो.
आता वाजले बारा. आणि गाईज तुम्हाला पण हॅपी न्यू इयर. आणि गाईज आजचा होता शेवटचा दिवस वर्षातला आणि हा दिवस कसा संपला मला तेच नाही समजला. आणि गाईज आज खूप मस्ती केली आणि मजा पण केली. आणि गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. आणि गाईज आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Good night.